साने गुरुजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय अंत्रोळी या प्रशालेचा दहावीचा निकाल पंच्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर टक्के. अंत्रोळी प्रतिनिधी. साने गुरुजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय अंत्रोळी, तालुका दक्षिण सोलापूर या प्रशालेचा निकाल पंच्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर टक्के लागला असून यामध्ये प्रथम क्रमांक शेख जिहद इनायत अली एकोणऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक शेख मेहक मेहबूब सत्याहत्तर पॉईंट साठ टक्के, तृतीय क्रमांक यलडगी फिरदोस मोदीन सत्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के व तसेच या वर्षीच्या प्रशालेच्या निकालाचे वैशिष्ट्य म्हणजे सतरा नंबरचा निकाल शंभर टक्के लागला आहे. प्रशालेस इयत्ता दहावी व बारावी सतरा नंबर फॉर्म भरण्याची मान्यता याच वर्षी मिळाली आहे. यावर्षी स्वाती भगवान लालगे उर्फ श्रीमती स्वाती यमुनोरी देवगिरीकर या सतरा नंबर फॉर्म भरून उत्तीर्ण झालेले आहेत. विशेष म्हणजे याच वर्गातून त्यांची मुलगी कुमारी विद्या यमुनेरी देवगिरीकर ही दहावी उत्तीर्ण झाल्याने आई व मुलगी एकत्र उत्तीर्ण होण्याचा अनोखा संगम साने गुरुजी विद्यामंदिर या प्रशालेत घडल्याने त्या दोघींचे सर्वत्र कौतुक होऊन अभिनंदनास वर्षाव होत आहे. या व सर्व एस एस सी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ अंत्रोळी संस्थेचे अध्यक्ष आनंदकुमार अंतोळेकर व संस्थेचे सचिव भीमराव परीक्षाळे व साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ अंत्रोळी संस्थेचे सर्व संचालक मंडळाकडून आणि प्रशालेकडून अभिनंदन केले. तसेच Bahujan Awaj News चॅनलचे पत्रकार समीर शेख यांच्याकडून हार्दिक अभिनंदन व सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.